नमस्कार मित्रांनो, मी विनायक आंबेकर आणि तुम्ही पाहताय Nav Bharat दोन हजार सत्तेचाळीस यूट्यूब चॅनल. मित्रांनो, माझ्या Kingmaker Chronicle वसुली व घोटाळ्यांचे पर्व या कादंबरीच्या ऑडिओ रूपांतरणाचा हा सहावा भाग. शंकर लोटणकर या थोरल्या साहेबांच्या एकनिष्ठ निष्ठावान प्रामाणिक सैनिकाचा आता कसा भ्रमनिरास झालाय त्याची खरं तर ही कहाणी. पण मित्रांनो, या भागामध्ये स्वतःला किंगमेकर समजणाऱ्या एका उद्धट उर्मट माणसाचे काही प्रतापसुद्धा तुम्हाला ऐकायला मिळणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, हा भाग तर पूर्ण ऐकाच, शिवाय पुढील भागाचं नोटिफिकेशन मिळण्यासाठी या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. Kingmaker Chronicle वसुली आणि घोटाळ्यांचे पर्व, व्हिडिओ क्रमांक सहा, चॅप्टर क्रमांक आठ, शीर्षक आहे उखाड दिया. आज विजयसाहेब अभिषेकला आपल्या केबिनमध्ये बसवून त्याची हजेरी घेत होते. त्यानं काल विरोधकांवर लिहिलेला लेख त्यांच्यासमोर होता. या लेखातील भाषा विजयसाहेबांना फारच गुळमुळीत वाटली होती आणि बिलकुल आवडलेली नव्हती. विजयसाहेब त्याला साधनातील अग्रलेखाची भाषा, त्याची हेडिंग आणि प्रसारमाध्यमांपुढे बोलतानाची त्यांची कडक भाषा कशी असली पाहिजे ते समजवत होते. विजयसाहेबांनी साधनाचे चार पाच जुने अंक आपल्यासमोर ठेवले होते. काही दिवसापूर्वींचा अंक समोर ठेवून त्यांनी एका शीर्षकाकडे अभिषेकचं लक्ष वेधलं. एका अभिनेत्रीच्या स्टुडिओवर करण्यात आलेल्या महानगरपालिकेच्या कारवाईबाबत प्रसिद्ध केलेल्या बातमीचं शीर्षक होतं उखाड दिया. अभिषेकनं हे शीर्षक चुकीचं वाटतं असं मत त्यावेळेला व्यक्त केलं होतं. ते विजयसाहेबांच्या लक्षात होतं. ते आठवून विजयसाहेब म्हणाले, अरे ही पैशासाठी नाचणारी नॉच गर्ल गेले काही दिवस आपल्या साहेबांच्यावर टीका करत होती आणि आपल्या पक्षाला हिंदुत्व शिकवत होती. अरे हिची लायकी आहे का आपल्या साहेबांच्याबद्दल बोलायची? हे बाहेरच्या प्रांतातले लोक आपल्या महानगरात येऊन भरपूर पैसा कमवतात आणि वर आपल्यालाच अक्कल शिकवतात. यांना आपण याच भाषेत उत्तर देत असतो आणि देणार. आपल्या पक्षप्रमुखावर जर कोणी उठून टीका करायला लागलं तर आपण त्यांना इथं राहूनसुद्धा देणार नाही. हे राज्य आपलं आहे, स्थानिक लोकांचं आहे आणि आपले साहेब हे त्याचे प्रमुख आहेत. त्यांना विरोध म्हणजे स्थानिकांना विरोध हे सूत्र लक्षात ठेव. अभिषेकला काही त्यांचं हे विधान पटलं नाही. साधनामध्ये एका स्त्रीविषयी उच्चारलेल्या या प्रकारच्या शिवराळ भाषेविषयी त्यावेळेला अनेक ठिकाणी टीका झाली होती. त्यामुळेच त्यावेळी विजयसाहेबांना भेटून ही गोष्ट त्यानं त्यांच्या कानावर घालण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळेला विजयसाहेबांनी अभिषेकच्या बोलण्यावर काहीच प्रतिक्रिया दिली नव्हती आणि त्याच्याकडे फारसं लक्षही दिलं नव्हतं. पण विजयसाहेबांना अभिषेकची कॉमेंट आवडलेली नव्हती हे आता स्पष्ट झालं.
आपले विजय साहेब कुणाचंच ऐकून घेत नाहीत हे त्यानं यापूर्वीही अनेक वेळेला अनुभवलेलं होतं. शिवाय बॉस is always right हा साधना वर्तमानपत्रातील अस्तित्वाचा नियम आहे हे आता त्याला चांगलंच समजून चुकलं होतं. त्यामुळे तो नेहमीप्रमाणे आजही गप्प बसून ऐकत राहिला. विजय साहेबांनी आपलं बोलणं पुढे सुरू ठेवलं. ते पुढे म्हणाले, तुला काही उदाहरणं देऊन मी आपली परंपरा समजावतो. काही वर्षापूर्वी मोठे साहेब असताना हरीश माने या नावच्या आपल्या पक्षाच्या एका नेत्यानं बंडखोरी केली होती. त्यावेळी लगेचच महानगरपालिकेच्या निवडणुका पण होत्या. बंडखोरी करणारा नेता मोठा असल्यानं त्यानं महानगरपालिका निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाविरुद्ध सर्वत्र उमेदवार उभे केले आणि ती निवडणूक अतिशय चर्चेमध्ये आली. निवडणुकीच्या आदल्या दिवशी तो नेता मीच निवडून येणार, यांची सत्ता संपवणार अशा प्रकारची वक्तव्य करत होता. त्याच्या बाजूनं वातावरण निर्मिती करण्यामध्ये माध्यमं पण यशस्वी झाली होती. हे महानगर तुमच्या बापाचं नाही, हे जनतेच्या मालकीचं आहे असं विधान त्या नेत्यानं केलं होतं आणि महानगर जनतेचे नाही कुणाच्या बापाचे अशा घोषणा त्या निवडणुकीत दिल्या गेल्या होत्या. निवडणुकीचा प्रत्यक्ष निकाल लागला त्या दिवशी निवडणुकीमध्ये आपल्या पक्षाला बहुमत मिळालं. मग काय, आम्हाला आयतीच संधी मिळाली. त्या दिवशीच्या अग्रलेखात त्या हरेश मानेच्या शंभर पिढ्यांचा उल्लेख केला होता आणि त्याच्या पूर्ण खानदानाला भरपूर शिव्या घातल्या होत्या. त्या दिवशी आपल्या साधनाचा मथळा काय होता माहिती आहे? बोल हऱ्या, महानगर कुणाच्या बापाचं? विजय साहेब पुढे म्हणाले, या अभिनेत्रीनं सुद्धा आपल्या साहेबांच्या नावाचा एकेरी उल्लेख करून तुम आज मेरा घर तोडोगे तो भगवान कल तुम्हारी घमंड तोडेगा असं आव्हान दिलं होतं. या विषयावर चर्चा करताना विजय साहेबांचा आवाज थोडा चढला होता. ते म्हणाले, मी त्यावेळी दिलेला उखाड दिया हा मथळाच अतिशय योग्य आहे, कारण तिची जी घमंड आहे ना, ती घमंडच आपण मुळापासून उखडून टाकलेली आहे. मी तिला त्याच वेळेला सांगितलं होतं, तेरी घमंड तो चार दिन की है पगली, हमारी बादशाही तो खानदानी है. राज्याच्या बाहेरून येऊन इथल्या जनतेच्या राजाविरुद्ध बोलायची तिची हिंमतच कशी झाली? साधनामध्ये लिहिताना आजपर्यंत मी कुणाची कधी पर्वा केली नाही आणि कुणाची पर्वा करत नाही. आजपर्यंत आपल्यावर कोणतीही कारवाई करण्याची कुणाची हिंमत झालेली नाही आणि यापुढं होणार नाही, असं त्यांनी छातीठोकपणे सांगितलं. पुढे विषय आज झालेल्या पत्रकार अमर स्वामीच्या अटकेवर आला. उद्याच्या पेपरला ही बातमी, त्यावरचा अग्रलेख आणि बातमीचा मथळा आपण आपल्या नेहमीच्या तिरकस भाषेत देणार आहोत, असं विजय साहेबांनी अभिषेकला सांगितलं.
त्या दिवसभर प्रसार माध्यमांमध्ये आणि टी व्ही चॅनेलवर विरोधी पक्षांचे नेते वेगवेगळी विधानं करत होते. केंद्रातील एका मंत्र्यानं राज्यात आणीबाणी सदृश्य परिस्थिती आलेली आहे असं विधानही केलं होतं. एका महिला नेत्यानं अमरस्वामीची अटक ही व्यक्ती स्वातंत्र्यावरचा हल्ला असून प्रसारमाध्यमांचा गळा घोटण्याचा प्रकार आहे असं म्हटलं होतं. सर्व माध्यमांनी याचा तीव्र निषेध करावा, नाहीतर उद्या त्यांच्यावर हीच वेळ येऊ शकते असं आवाहन करून राज्यात अघोषित आणीबाणी लागू केल्यासारखी परिस्थिती दिसते असं विधान त्या नेत्यांनी केलं होतं आणि त्यामुळं विजयसाहेब संतापलेले होते. विजयसाहेबांनी अभिषेकला सांगितलं, तुला या प्रकरणातली मेखच लक्षात आलेली नाही. आपण एक वर्तमानपत्र आहोत आणि आपणही पत्रकार आहोत, त्यामुळे आज तरी आपल्याला एका पत्रकाराच्या विरुद्ध थेट भूमिका घेणं योग्य दिसणार नाही. त्यामुळे आज आपण आपला रोख त्या विरोधी पक्षांकडे वळवला पाहिजे जे या अमरस्वामीच्या अटकेविरुद्ध आणि आपल्या सरकारविरुद्ध मोठ्या प्रमाणावर आरोप करतायत. माझ्या पत्रकारितेचं वैशिष्ट्य असं आहे की आपल्याला अडचणीचा ठरणारा आणि आपल्याला ज्यामध्ये स्पष्ट भूमिका घेता येत नाही असा मुद्दा आला की मी त्याला सोयीस्करप्रमाणे बगल देत असतो. मराठीमध्ये एक म्हण आहे, आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी. याप्रमाणे मूळ मुद्द्याला बगल देऊन आपण भलतीकडे तो मुद्दा भटकवायचा आणि सगळी जुनी उणीदुणी काढून घ्यायची. त्यामुळे आजच्या घटनेवर अग्रलेख लिहिताना किंवा पत्रकार परिषद घेताना मी विरोधी पक्षांना सांगणार, अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावानं ऊर बडवणं थांबवा. या केसमध्ये एका स्थानिक नागरिकानं आत्महत्या केली आहे, त्याच्या नातेवाईकांना न्याय मिळण्याचा हक्क आहे. तुम्ही स्थानिकांचा अपमान करून एका परप्रांतीय व्यक्तीची पाठराखण कशी करता, असा प्रश्नही मी त्यांना विचारणार आहे. यावर अभिषेक म्हणाला, पण सर, ती आत्महत्या पाच वर्षापूर्वीची झालेली होती आणि त्याबाबत तपासून ती फाईल बंदही करण्यात आली होती. मग आता त्या केसमध्ये पुन्हा काहीही नव्याने तपास न करता अचानक कारवाई करणं योग्य आहे का? विजय सर हसले. आपली मान तिरकी करून त्याच्याकडे नजर रोखून म्हणाले, अरे चुत्या, तुला इथं नीतिमत्तेचे धडे द्यायला ठेवलेले नाही, तर आपल्या पक्षाच्या सत्तेला फायर कव्हर देणाऱ्या साधनामध्ये तुला सत्तेच्या राजकारणाला प्रसिद्धी माध्यमाद्वारे कशी मदत करता येते हे शिकायला आणि प्रत्यक्षात करायला ठेवलं आहे. राजकारणात काय चूक आणि काय बरोबर याचा विचार मी कधीच करत नाही. तू पण फार विचार करत बसू नको. तुझ्या बापाला विचार, तो मला किंगमेकर म्हणतो. या राज्याचा मी निर्माता आहे. हे राज्य माझ्यामुळे स्थापन झालं आहे आणि त्यामुळे ते टिकवणं हे माझं कर्तव्य आहे.
या राज्याच्या विरोधकांना माझ्यासमोर आलेल्या माहितीचा उपयोग करून कसं गारद करता येईल ते मी पाहत असतो. तो अमरस्वामी माझा विरोधक आहे आणि त्यामुळे मीच योजना करून ही केस त्याच्यावर टाकायला लावली आहे आणि मी त्याला अद्दल घडवणारच. मान उडवून विजय सर माध्यमांसमोर प्रतिक्रिया द्यायला निघून गेले. अभिषेकला प्रचंड राग आला होता. विजय सर त्याच्या हाताखालच्या लोकांशी नेहमीच असेच बोलत असतात. आज अभिषेकला प्रत्यक्ष अनुभव आला होता. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर बरेच दिवस तो नोकरीच्या शोधात होता, परंतु सगळीकडे अनुभवाअभावी त्याला नकार मिळत होता. त्यामुळे शंकररावांनी आपल्या मित्राला सांगून त्याला साधनामध्ये नोकरी दिली होती. त्यानं विजय सरांच्या वागण्याबद्दलची नाराजी अनेक वेळेला वडिलांकडे व्यक्त केली होती. पण चार पाच वर्षाचा अनुभव घे आणि मग दुसरीकडे नोकरी मिळव असा सल्ला त्याला बाबांनी दिला होता. नाईलाजानं तो बाहेर आला. बाहेर विजय सर मीडियाशी संवाद करत होते. प्रेसशी वार्तालाप सुरू करताना विजय सरांनी आपल्या टिपिकल स्टाईलमध्ये, या राज्यात कायद्याचं राज्य आहे, इथे कोणतीही कारवाई सुडामुळे होत नाही. काही वर्षापूर्वी एका व्यक्तीनं आत्महत्या केली आणि ती करण्यापूर्वी त्यानं एका चिठ्ठीमध्ये त्या आत्महत्येचं कारण असलेल्या काही व्यक्तींची नावं लिहून ठेवली होती. जेव्हा एखादी व्यक्ती आत्महत्या करते आणि त्याआधी त्या आत्महत्येची कारणं लिहून ठेवते तेव्हा त्याला डिक्लरेशन ऑन डेथ असं म्हटलं जातं. या डिक्लरेशनप्रमाणे काही कायदेशीर कारवाई पोलिसांनी केली तर त्यावर प्रश्न विचारणारे सगळे विरोधक महामूर्ख आहेत, अशी सुरुवात करून ते पुढे म्हणाले, विरोधी पक्षांची सत्ता गेल्यामुळं त्यांची कायम तडफड होते. हे विरोधी पक्षांचे सर्व नेते चुती आहेत आणि ते चुतियागिरी करतच राहणार. त्यामुळं ते आणीबाणी लागली असे पोरकट आरोप करतायत. राज्यात आणीबाणी सदृश्य परिस्थिती आहे असं म्हणताना तुम्हाला या मातीतल्या अनाथ कुटुंबाचा केविलवाणा चेहरा दिसत नाही का हो? या मातीतल्या व्यक्तीला भोगाव्या लागणाऱ्या यातनांची तुम्हाला काहीच काळजी नाही का? तुम्ही फक्त तुम्ही पाळलेल्या पत्रकारांची काळजी आहे का तुम्हाला? आणि तुम्ही ही आणीबाणीची भाषा कुणाला शिकवताय? आमच्या सरकारवर प्रश्न उठवणं म्हणजे या राज्यावर प्रश्न उठवणं आहे. या राज्याचा तुम्ही अपमान करताय. या राज्यातली जनता तुम्हाला कधीही माफ करणार नाही, अशी जोरदार टोलेबाजी विजय सरांनी सुरू केली. मग त्यांनी पुढे विदे विरोधी पक्षांच्या नेत्यांवर आरोप सुरू केले. ते म्हणाले, त्यांच्यापैकी काही जण राष्ट्रपती राजवट लावावी अशी मागणी करतायत. या लोकांनी राष्ट्रपती आणि राज्यपालांना एवढ्या खालच्या स्तराला नेऊन ठेवलं आहे की उद्या त्यांच्या घरच्या महिलांनी एखाद्या दिवशी जेवणात मीठ कमी टाकलं आणि त्या आळणी जेवणाचा त्यांना राग आला तरीसुद्धा हे विरोधी पक्षाचे नेते राष्ट्रपती राजवटीची मागणी करू शकतात. यांची मानसिकताच एवढी नीच झाली. आमचे पक्षप्रमुख महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि त्या विरोधी पक्षांचं राज्य आलं नाही याची ठसठस खतखत त्यांच्या मनात आहे. त्यांची एवढी चिडचिड होते की ते उठसूट राष्ट्रपती राजवटीची मागणी करतायत. एका पत्रकारानं विचारलं, अमरस्वामीला तुम्ही जुनी बंद झालेली केस उकरून काढून खोट्या गुन्ह्याखाली अटक केली अशी चर्चा आहे, त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे? असं म्हटल्यावर विजय सर चिडून म्हणाले, अहो फाईल बंद केली म्हणजे काय गुन्हा घडलाच नाही असं झालं का? तुम्हाला काय माहिती आहे त्या केसमधलं? मी सर्व केस वाचले आहे, हा गुन्हा नक्कीच गंभीर आहे आणि ही कारवाई होणारच. पुढे विजय सरांची नेहमीची बडबड सुरू झाली होती. आता इथं थांबण्यात काही अर्थ नाही हे लक्षात घेऊन अभिषेक आपली बॅग घेऊन घरी निघाला.